हाय हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहे मस्तपैकी पावभाजी. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये बटाटा, शिमला मिरची आणि फ्लॉवर, वाटाणा असं सर्व शिजायला ठेवते. आता कुकर लावते. ते शिजवताना त्यात पावभाजीचा मसाला टाकायचा एक ते दीड चमचा. पावभाजी खूप छान होते चवीला त्यामुळे. आणि बाकी सर्व मी चिरून घेते. शिमला मिरची ह्याच्यात एकच टाकली आहे, बाकीची बारीक चिरून मी कांद्यात टाकणार आहे. इथे एक ढबू मिरची चिरून घेतली बारीक, दोन कांदे घेतलेत, दोन टॅमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. आणि हा मसाला पावभाजीचा पावभाजीचा मसाला दोन ते अडीच चमचे आहे. हळद आहे चव थोडीशी अर्धा चमचा आणि दोन चमचे लाल तिखट, घरगुती लाल तिखट आहे हे. आणि आता इथे भाजी ती मॅश करून घेते मी. त्यातलं भाजीतलं जे पाणी होतं ना ते काढून घेतलेलं आहे आणि ही भाजी ती मॅश करून घेते मॅशरनी. चार शिट्ट्या काढल्यात, त्यामुळे भाजी व्यवस्थित मॅश होते. ती भाजी मॅश करून झाली आहे छान अशी. आता कढई ठेवते तापत आणि ते भाजी फोडणीला टाकून घेऊया आपण. कढई तापली चांगली, आता तेल घालून घेऊया आणि थोडंसं बटर टाकून घ्यायचं. जिरं टाकून घेतलं आहे, आता कांदा टाकूया. कांदा इथे गोल्डन ब्राऊन रंगावर असा परतून घ्यायचा छानपैकी.
कांदा परतून झालाय, आता त्यात टॅमॅटो टाकून घ्यायचा. आणि टॅमॅटो पटकन भाजून व्हावा ना त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. भाजीला पुन्हा टाकणार आहे मी, आता फक्त टॅमॅटो पुरतं टाकते थोडंसं, त्यामुळे टॅमॅटो पटकन भाजून होईल. टॅमॅटो भाजून झालाय, आता ह्याच्यात थोडीशी शिमला मिरची टाकायची जी चिरलेली आहे बारीक, थोडी परतून घ्यायची ती चांगली. आणि इथे मी पाणी ठेवले थोडंसं गरम करण्यासाठी या भाजीत टाकायला, कारण की शिमला मिरची शिजवून घ्यायला हवी ना थोडी, नाही तर मग ती जरा कच्ची लागते. शिजताना आपण टाकलीच होती पण फोडणीत पण टाकायची, छान लागते. एकाच मिनटं परतल्यावर तिखट आणि हळद वगैरे टाकून घ्यायचं. परतलंय की पाणी टाकून घ्यायचं गरम, गरम म्हणजे साधारण कोमट असं केलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच दहा मिनटं शिजवून घ्यायची. याच्यावरचं झाकण काढून घेऊया आता. एक मध्ये जरा मी चेक केलं होतं, साधारण शिजायची होती ती. किती छान कलर आलाय बघा भाजीला. आता हे मॅश केलेलं आहे ना ते याच्यात टाकून घेऊया आपण आणि सगळं एकजीव करून घेऊया.
मस्त भाजी झाली, वास पण खूप छान येतोय. त्यात मीठ टाकायचं आहे अजून, मीठ टाकलेलं नाही आहे मी. आता मीठ टाकून घेऊया आणि मग मंद आचेवर शिजू दे भाजीला. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि एक पाच ते सात मिनटं चांगली उकळी येऊन द्यायची भाजीला. त्यात थोडंसं बटर टाकून घ्यायचं भाजीमध्ये आणि तयार आहे पावभाजी आपली. छान दिसते बघा, सुगंध पण छान येतोय. इथे पाव भाजून तयार आहेत. कोथिंबीर घ्यायची घालायची मस्तपैकी बारीक चिरलेली. ही तयार आहे आपली गरम गरम पावभाजी मस्तपैकी चमचमीत. थोडं त्याच्यावर चीज टाकलं आहे, ज्यांना आवडत असेल त्यांनी टाका, नस न आवडत नसेल त्यांनी नाही टाकलं तरी चालेल. आणि हे पाव मस्तपैकी खूप छान दिसते पावभाजी बघा. या तुम्ही पण खायला. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.